त्यांना एक कोटी पाच लक्ष आहे आणि त्यामध्ये जे टी एस पीमध्ये आदिवासी आहे त्यांची संख्या येते तीन पॉईंट नऊ, टी एस पीची बाहेरची जी जनसंख्या आहे ती पाच पॉईंट चार. मग सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आदिवासी खात्यात निधी येतो नऊ पॉईंट पस्तीस जेवढी जनगणना आहे, म्हणजे तीन पॉईंट नऊ लोक जे सरासरी चार टक्के लोक आहेत ज्यांना व्हॅलिडिटी मिळते, जे आमदारकीचे तिकीट घेतात, जे खासदारकीचे तिकीट घेतात, अशा बारा तेरा जमाती आहेत. आणि ह्या बारा तेरा जमाती उर्वरित तेहतीस जमातींचे आरक्षण लाटण्याचं काम करत आहे. आणि आज आपल्याला त्यांना विरोध करायचा, जर धनगर आरक्षणाला तुम्ही विरोध करत असाल तर आम्ही सगळ्या तेहतीस जमातीला सोबत घेऊन या बारा तेरा जमातीला विरोध करण्याचं काम करू आणि सरकारला न्याय मागणी करू की चार टक्के लोक जर सात टक्के आरक्षण खात असेल आणि साडेनऊ टक्के निधी घेत असेल तर सत्तर वर्षाचा याचा हिशोब काढला गेला पाहिजे की नऊ टक्के निधी हा चार टक्के लोकसंख्येवर कसा खर्च होतो. आम्हाला भांडणं लावायची नाही. तुमची लोकसंख्या चार टक्के आहे, तुम्ही सात टक्के आरक्षण कसं घेता? तुम्ही चारच टक्के आरक्षण घ्या, धनगर आरक्षणावर तुम्ही बोलू नका. म्हणून आमची दुसरी मागणी आहे की एस टी आरक्षणाची विभागणी केली गेली पाहिजे. सरकार सांगते पन्नास टक्केच्या वर आरक्षण गेले नाही पाहिजे. म्हणून मी सरकारला या मंचच्या माध्यमातून एक परिसंघटनेची.